श्री स्वामी समर्थ. ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इंग्रजी महिन्यानुसार येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती याविषयी काही जाणून घेणार आहोत. मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यात आणि हिंदू पंचांगानुसार पौष महिन्यात येणारा एक महत्त्वपूर्ण सण आहे. या दिवशी सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो, यालाच संक्रांती म्हटले जाते. हे दर महिन्याला चौदा किंवा पंधरा तारखेला घडत असते. मात्र जानेवारी महिन्यात रवी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून याला मकर संक्रांती असे म्हणतात. आपण जर दररोज सूर्याच्या उगवण्याचे किंवा मावळण्याच्या जागेचे निरीक्षण केले तर सूर्याची बदललेली जागा आपल्या लक्षात येईल. ज्यावेळेस पृथ्वीची उत्तर ध्रुवाकडील बाजू सूर्याच्या जवळ येते तेव्हा सूर्य जास्तीत जास्त उत्तरेला सरकलेला असतो. एकवीस मार्च ते एकवीस जून पर्यंत सूर्य उत्तर दिशेला सरकतो, यालाच उत्तरायण असे म्हणतात. तर बावीस सप्टेंबर ते बावीस डिसेंबर पर्यंत सूर्य दक्षिण दिशेला सरकतो, यालाच दक्षिणायन असे म्हणतात. बावीस मार्च आणि बावीस सप्टेंबर या दोन दिवशी सूर्य बरोबर पूर्व दिशेला उगवतो. या दोन तारखांना विषुव दिन असे म्हणतात. या दिवशी दिवस रात्र समान बारा बारा तासांचे असतात. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. एकवीस बावीस डिसेंबरला सूर्याचे उत्तरायण सुरू होते. अर्थातच त्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरूच असते. डिसेंबर पासून सूर्योदयाचे स्थान दिवसेंदिवस उत्तरेकडे सरकते. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या राशीला मकर संक्रांती म्हणतात. या दिवशी सूर्य धनु रास सोडून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या दिवसाला मकर संक्रांती म्हणतात. आपल्या हिंदू संस्कृतीनुसार हा एकमेव सण आहे जो एकाच तारखेला येतो. याचे कारण म्हणजे तो सूर्याच्या गतीवर असतो आणि सर्व सण हे चंद्राच्या गतीनुसार असतात, त्यामुळे ते दरवर्षी वेगवेगळ्या तारखांना येतात. ज्योतिषशास्त्रानुसार या वर्षी पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करणार आहेत. त्या दिवशी संपूर्ण दिवसभर मकर संक्रांती साजरी केली जाईल. या दिवशीचा पुण्यकाल आहे सकाळी सात पंधरा ते सायंकाळी पाच त्रेचाळीस पर्यंत. शुभ मुहूर्त आहे सकाळी सात पंधरा ते सकाळी नऊ वाजेपर्यंत महापुण्यकाल असेल. ह्या काळात तुम्ही पूजा जप करू शकता.
काही लोक या दिवशी सत्यनारायण पूजा सुद्धा करतात. त्याच प्रकारे तुम्ही या दिवशी दाने, काही दान द्यायचं असेल तर ते सुद्धा देऊ शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून सकाळी सूर्याला पाणी अर्पण करावे व सूर्य चालिसा, सूर्याष्टक, सूर्य कवच, गायत्री मंत्र, आदित्य स्तोत्र हे स्तोत्र तुम्ही बोलू शकता. त्याचप्रमाणे ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करू शकता. या मंत्राचा जेवढा जास्त जप तुम्ही कायम कराल तेवढा अतिउत्तम. मकर संक्रांत या सणाचा शेतीशी देखील संबंध आहे. म्हणून या दिवशी विवाहित महिला एकमेकींना शेतात आलेल्या धान्याचे वाण देतात. या दिवशी स्त्रिया साज शृंगार करून मंदिरात जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला छोट्या मातीच्या मडक्यांना हळदी कुंकवाची बोटे लावून दोरा गुंडाळतात, त्याला सुगडी म्हणतात. या सुगड्यांमध्ये गाजर, बोरे, उसाची पेरे, शेंगा, कापूस, हरभरे, तिळगुळ, कच्ची खिचडी इत्यादी भरतात. हे सगळं पाटावर ठेवून त्याभोवती रांगोळी काढली जाते आणि त्यावर एक ब्लाऊज पीस टाकले जाते, म्हणजे ते झाकून ठेवले जाते. यातील एक सुगडे देवासमोर आणि एक सुगडं तुळशीजवळ ठेवले जाते. त्यानंतर किमान पाच सवाष्णींना तरी हे वाण दिले जाते. या दिवशी हळदी कुंकू समारंभ करून तिळगुळ वाटतात. मकर संक्रांती रथ मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू समारंभ करण्याची प्रथा आहे. या दिवशी आप्तस्वकीयांना आणि मित्रमंडळींना तिळगुळ तिळगुळाचे लाडू, वड्या, हलवा देण्याची प्रथा आहे. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असे बोलून स्नेहवृद्धिंगत होण्याची शुभकामना या दिवशी दिली जाते. तर या दिवशी तिळगुळच का का वाटतं तिळगुळ या दिवशी, हे आज आपण इथे पाहणार आहोत. मकर संक्रांत या सणाच्या दिवशी तिळाने सूर्य, विष्णू, शनिदेवांची पूजा केली जाते. खरं तर शनी महाराजांनी आपल्या वडिलांना राग आल्यावर शांत ठेवण्यासाठी तिळाची पूजा केली होती. तिळाची पूजा केल्याने शनी महाराजांना सूर्यदेव प्रसन्न झाले. त्यांनी शनी महाराजांना वरदान दिले की जेव्हा कधी मी मकर राशीत प्रवेश करीन त्या दिवशी तिळाद्वारे माझी पूजा कर. यामुळे शनीचा दोष नष्ट होऊन सुख, समृद्धी आणि शांती लाभेल असं मानतात. ज्योतिषशास्त्रानुसार तुपाचे महत्त्व सूर्य आणि गुरुग्रहाचे संबंधित आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतला तुपाचा प्रसाद खाल्ल्यावर विविध भोग यातनेतून मोक्ष प्राप्ती मिळते. याच याच कारणामुळे खिचडी तूप मिसळून पुजाऱ्यांना महाप्रसाद दिला जातो. तुपाचे दिवे पेटवून सूर्यदेवाची आणि विष्णुदेवाची पूजा केल्यावर सुख समृद्धीचा अलभ्य लाभ मिळतो असं म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार गुळाचेही महत्त्व अधिक असल्याने सांगितले जाते.
गूळ खाल्ल्यावर आणि दान केल्यावर सूर्य, शनी आणि गुरुग्रहाचे कार्य शुभ होते. तिळगुळ प्रसाद म्हणून खाल्ल्यावर सूर्यदेव आनंदित होऊन सर्वत्र शांती पसरते आणि शनी महाराजांच्या अशांतीचा शाप सुद्धा नष्ट होतो असं मानणं आहे. संक्रांतीच्या दिवशी काळ्या वस्त्रांना महत्त्व दिले जाते, कारण काळी वस्त्रे उष्णता शोषून घेतात, म्हणून या काळ्या वस्त्रांचा या दिवशी वापर केला जातो. भारतीय संस्कृतीत काळा रंग अशुभ मानला जातो, मात्र काळे कपडे परिधान करून साजरा केला जाणारा हा एकमेव सण म्हणजे मकर संक्रांती होय. शंकरासूर राक्षस जनतेचा फार छळ करीत असे, यामुळे सर्व लोक हैराण झाले होते. या राक्षसाचा निपात करण्यासाठी परमेश्वराने संक्रांती देवीची देवीचा अवतार धारण करून त्या शंकरासुराचा वध केला. लोकांचे संकट निवारण होऊन सर्व जनता सुखी झाली अशी आख्यायिका आहे. या देवीला अनेक हात आहेत. एखाद्या वाहनावर बसून वस्त्रालंकारांनी सुशोभित होऊन हातात विविध वस्त्र शस्त्र घेऊन ती एका दिशेकडून दुसऱ्या दिशेकडे जात असते असे वर्णन पंचांगात दिलेले आहे. संक्रांतीचे वर्णन प्रत्येक वर्षी निरनिराळे असते. विशेष म्हणजे संक्रांत देवीच्या ज्या आवडीच्या गोष्टी असतात त्या त्या वर्षी महाग होतात. म्हणजे या वर्षी सोने घेऊन आली आहे संक्रांत, तर यावर्षी सोनं महाग होण्याची शक्यता आहे. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस संक्रांतीचे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. वयाने वृद्ध असून भूषण सोनं धारण केलं आहे. उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीच्या पर्व काळात कठोर बोलणे टाळा, कठोर वागणे टाळा, सगळ्यांशी चांगलं वागा. ही संक्रांत कोणत्या नक्षत्रासाठी शुभ राहील हे आपण पाहूया. अश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी तसेच अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, उत्तरा भाद्रपदा आणि रेवती या लोकांना ही संक्रांत शुभ राहील. तसेच पुष्य, आश्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा, हस्त, धनिष्ठा, शततारका, पूर्व भाद्रपदा यांना मध्यम स्वरूपाची ही संक्रांत राहील. आणि राहिलेले नक्षत्र मृग, आंध्रा, पुनर्वसू, चित्रा, स्वाती, विशाखा यांना ही संक्रांत थोडी अशुभ स्वरूपाची म्हणजे कष्टदायक जाणार आहे. तर ह्या लोकांनी आणि सगळ्यांनीच यावर्षी सूर्यदेवाची चांगली उपासना करा, जप करा, स्तोत्र पठण करा, त्यामुळे सूर्यदेव तुम्हाला चांगली फळं देईल. धन्यवाद. जर माझी माहिती तुम्हाला आवडली असल्यास आपलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसंच नवनवीन व्हिडिओ आपण अजून घेऊन येणार आहोत. यावर्षी एक जानेवारीपासून आपण आपल्या राशी भविष्य सांगणार आहोत. मेष राशीपासून ते मीन राशीपर्यंत वर्ष कसे जाईल हे आपण पाहणार आहोत. तिथपर्यंत सगळ्यांना धन्यवाद आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.